हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात ताईंनो? त्र्यंबक महाराजांच्या कृपेने तुम्ही सर्व चांगले असाल अशी मी अपेक्षा करते. तर आज आम्ही निघालो आहोत त्र्यंबकेश्वरला त्र्यंबक महाराजांच्या दर्शनासाठी. तर आम्ही बसमध्ये 9:30 वाजता बसलेलो. आम्ही दोघं आणि आमची दोन चिल्ले पिल्ले. रस्त्याने जाताना इतकी हिरवळ होती, इतकं सुंदर वाटत होतं की खूपच. 4.5 तासाच्या प्रवासानंतर खूप जोरात भूक लागलेली होती. इथे आम्ही डब्बा पण घेऊन आलेलो होतो. एक थाळी घेतली आणि जेवण केलं. जेवण करून आम्ही लागलो दर्शनासाठी. येथे गणपती बाप्पांचे आगमन होत होते आणि मूर्ती इतकी सुंदर होती की शिवाचीच त्यामध्ये मूर्ती साकारलेली होती. नंतर आम्ही आलो पुढे. आज एवढी काही फारशी गर्दी नव्हती. गणपती बाप्पा येणार होते, मग त्यांच्या तयारीसाठी सगळे लागलेले. दर्शनाला एवढी गर्दी नसल्यामुळे आमचं दर्शन पटकन झालं, तरी आम्हाला 2 तास लागले. यशची पहा कशी मस्ती सुरू आहे ते.
दोन वखारचं अंतर पार करून आम्ही शेवटी गर्भगृहात आलो. तिथे एवढी थोडीशी गर्दी होती, तेही एवढी नाही. आम्ही मागच्या वेळेस गेलो होतो तेव्हा खूप गर्दी होती, तेव्हा आम्हाला 6 तास लागले होते दर्शनासाठी. आज गर्दी कमी असल्यामुळे दर्शन लवकर झाले. दर्शन करून आम्ही बाहेर आलो आणि तिथलचा नजारा पाहिला. मनमोहक असं सुंदर दृश्य होतं आणि खूप मनाला समाधान मिळत होतं.
चल शूटिंग हो रही.
आदमी आता है भाव से.
चला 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 चला. चला.
चला चला चला.
ఇదేమో లింగం, అదేమో యోని, రెండు లింగాలు ఇవి. యోని లింగం అదంటారు రెండు.
हम्म, हम्म.
असं कसं कलर असं पाण्यारो?
Like this.
Brahma, Vishnu, Mahesh यांचं दर्शन घेऊन आम्ही आता बाहेर पडत होतो. मुलांची मस्ती चालू होती. नुकताच पाऊस पडून गेलेला होता आणि त्यांना मज्जा वाटत होती चिखलात पाण्यात खेळण्यासाठी. दर्शनाला जाताना आम्हाला गंध लावणं काही जमलं नाही. मग दर्शन घेऊन बाहेर आल्याच्या नंतर मुलांना तेवढं गंध लावलं. इतकं सुंदर दिसत होतं की खूपच छान. भगवंताचा टिळा आपल्या कपाळी असेल तर आपल्याला चिंता भीती कशाची? त्यामुळे गंध नक्कीच लावला पाहिजे. जय कर.
आपने बोली तो लागी पड़ी ना.
चला. ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव या मंत्राचा मराठीमध्ये अर्थ मी पार्वतीच्या पतीला म्हणजेच महादेवाला नमस्कार करतो असा आहे. जिथे ओम हे पवित्र ध्वनी आहे, नम म्हणजे नमस्कार, पार्वती देवी पार्वती, पतये म्हणजे पतीला आणि हर हर महादेव हे भगवान शिवाचे संबोधन आहे. मित्रांनो, ओंकार हे एक पवित्र आणि शांतता प्रदान करणारे प्रतीक. नम याचा अर्थ नमस्कार किंवा प्रणाम. पार्वती देवीचे पती हा मंत्र भगवान शिवाला पार्वतीचे पती म्हणून सन्मानित करतो आणि आध्यात्मिक वाढ तसेच संरक्षणासाठी देवी शक्तीचे आवाहन करतो असे मानले जाते. तर सुंदर असं दर्शन झालं, मनाला असं प्रसन्न वाटलं.
दर्शन घेऊन शेवटी निघालो आम्ही परतीच्या प्रवासाला. येतानाही निसर्गाची छाया इतकी सुंदर होती. तो डोंगर, ते पाणी, ते खळखळणाऱ्या नद्या इतकं सुंदर वाटत होतं की बस. तर शेवटी असा आम्ही सुंदर असा प्रवास आमचा छान झाला. रस्त्याने येताना यश झोपला आणि मैथिली पण झोपली, पण मनाला एकदम शांतता लागत होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूयात अशा एका सुंदरशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.